नमस्कार मंडळी, मी सुजित काळंगे आणि तुम्ही बघताय पुस्तकनाका. वाचताय ना? वाचायलाच पाहिजे. आपण सगळे माणसं वाचत राहतो, वेगवेगळी पुस्तकं आपल्याला भेटत राहतात, माणसं भेटत राहतात. कधी कधी माणसं पुस्तकं देतात आणि कधी कधी काय होतं की पुस्तकं आपल्याला माणसं देतात. म्हणजे त्यातली पात्र आपलं मित्र होतात. म्हणजे कोसलामधला पांडुरंग सांगवीकर असू द्या, पार्टनरमधला पार्टनर असू द्या, किंवा असे कितीतरी नायक आहेत जे आपल्या रोजच्या जगण्यातले मित्र वगैरे होऊन जातात. तर काही पुस्तकांच्या संदर्भातल्या, काही पुस्तकांच्या संबंधित असणाऱ्या माणसांसंदर्भातल्या गप्पा आपण आता इथून पुढे मांडणार आहोत. म्हणजे गप्पांमध्ये मी तुमच्यासोबत असणार आहे आणि माझ्यासोबत ही मस्तपैकी कॉपी असणार आहे. आणि शेवटी काय, ज्यांच्याशिवाय काहीच आपलं चालू शकत नाही ती पुस्तकं तर काय नेहमी सोबत असणारच आहेत. आपले साथीदार, आपले साक्षीदार पुस्तकं यांना साक्षी ठेवून या उपक्रमाला आपण सुरुवात करत आहोत. आजची गोष्ट ही एका पुस्तकांच्यासाठी वेड्या झालेल्या माणसाची आहे. म्हणजे सातारा जिल्ह्यातलं पुसेगाव तुम्हाला माहिती असेल. पुसेगावच्या जवळ एक छोटंसं गाव आहे, त्या गावाचं नाव आहे बुध. या बुध नावाच्या गावामध्ये इंगळे गुरुजी अजूनही एक उपक्रम चालवतात. तो उपक्रम फार सुंदर आहे. तो उपक्रम असा आहे की ज्या ज्या त्या भागातल्या गर्भवती महिला असतील त्या गर्भवती महिलांजवळ इंगळे गुरुजी cycle च्या माध्यमातून जातात. cycle असते, cycle वर श्यामच्या आई नावाचं पुस्तक जे आहे त्या पुस्तकांचा असा पेटारा ठेवलेला असतो आणि हे पुस्तक त्या गर्भवती महिलेपर्यंत पोहोचावं यासाठी इंगळे गुरुजी सातत्यानं काम करत असतात. या व्यतिरिक्त त्यांनी काय केलं, 6000 पुस्तकांचं मिळून एक फिरतं ग्रंथालय सुरू केलं. हे 6000 पुस्तकांचं असणारं फिरतं ग्रंथालय गावोगावी जातं, लोकांना पुस्तकं देतं. cycle च्या माध्यमातून ही वाचनाची cycle जी आहे ती आता त्या भागामध्ये चालते आहे. सगळ्यात महत्त्वाचं, श्यामची आई घराघरात पोहोचते आहे. म्हणजे बघा, श्यामची आई आपल्या सगळ्यांनी वाचलेली आहे. या श्यामच्या आईमधलं एक फार सुंदर वाक्य आहे की बाळा, पायाला घाण लागू नये म्हणून पाय जपतोस, तसं मनाला घाण लागू नये म्हणून मन सुद्धा जप. म्हणजे हा नीतिमूल्यांचा संस्कार करणारा जो श्याम आहे तो श्याम पुढे जाऊन मोठा माणूस होतो आणि sane guruji आपल्या सगळ्यांना भेटत राहतात. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, असं जगाच्या प्रेमाच्या भाषा करणारा आणि खरा धर्म आपल्याला सांगणारे sane guruji याच श्यामच्या आई या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला भेटत राहतात. एक गंमत अशी आहे की गर्भसंस्कारासाठी श्यामच्या आई नावाचं पुस्तक का महत्वाचं आहे याचं एक सरळ साधं सोपं कारण आहे. म्हणजे श्यामची आई वाचून काय होतं नेमकं, तर मधु मंगेश कर्णिक असं म्हणतात की श्यामची आई नावाचं पुस्तक वाचलं नसतं तर मी कधी साहित्यिक होऊ शकलो नसतो. अर्थात काय, एका साहित्यिकाचा जन्म एका पुस्तकाने केलाय आणि त्या पुस्तकाचं नाव आहे श्यामची आई. अर्थात काय, इंगळे गुरुजींचा हा जो उपक्रम आहे तो उपक्रमाच्या माध्यमातून श्यामची आई हे पुस्तक घरोघरी पोहोचतंय, गर्भसंस्कार होतोय आणि कितीतरी श्याम आज त्या ठिकाणी घडतायत जे उद्या या देशाचे sane guruji असतील. अशा sane guruji घडवणाऱ्या इंगळे गुरुजींना पुस्तकनाकाचा सलाम.